श्री विजयराजजी बंब व रोशनजी बंब यांच्या वाढदिवसानिमित्त लोकाशा टीव्ही आयोजितखुली भव्य रील्स स्पर्धा, रील्स बनवा, आकर्षक बक्षिसे जिंका. स्पर्धेचे बक्षीस वितरण व प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक विठ्ठल कंगणे यांचे व्याख्यान दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी लोकाशा भवन प्रांगणात दुपारी 4 वाजता होणार आहे. रीलसाठीचे विषय खालीलप्रमाणे असणार आहेत. पहिला विषय I love my Beed, दुसरा विषय गोंधळात गोंधळ, तिसरा विषय सौजन्याची ऐशी तैशी. स्पर्धेसाठी रील पाठवताना स्पर्धकांनी आपले नाव, पत्ता, मोबाईल क्रमांक त्यासोबत पाठवणे आवश्यक आहे. आपले रील्स 9225939491 या मोबाईल क्रमांकावर किंवा lokashatv@gmail.com या ईमेलवर पाठवावेत. रील्स पाठवण्यासाठीची अंतिम तारीख 29 जानेवारी 2025 अशी आहे. स्पर्धेत सहभागी होणाऱ्यांसाठी आकर्षक बक्षिसेही ठेवण्यात आलेली आहे. पहिलं बक्षीस लॅपटॉप, दुसरे बक्षीस स्मार्ट वॉच, तिसरे बक्षीस स्मार्ट हेडफोन. सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला दैनिक लोकाशा आणि लोकाशा टीव्हीच्या वतीने प्रमाणपत्र दिले जाईल.